नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी आवडत नाही ना? मग असं भरलं वांगं बनवून बघा, प्रियास मॅजिकल किचनसोबत नक्कीच आवडेल. त्यासाठी इथे पाच ते सहा वांगी घेतली मी, ते आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्याची काटे काढून घ्यायची आहे हलक्या हलक्या हाताने. आणि ती चिरायची आपल्याला, तुकडे नाही करायचे कारण आपल्याला भरलेली वांगी बनवायची आहे. आणि चेक करून घ्यायचे कीड वगैरे आहे की आतमध्ये. अशाच पद्धतीने सगळे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे. आता आपण भरल्या वांग्यासाठी मसाला बनवतोय, त्यासाठी बारीक चिरलेला कांदा आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला टाकला आहे. हे सगळे घरगुती मसाले वापरले मी. मिक्स करून घ्यायचे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खूप असं कोरडं वाटत असेल तर आपल्याला थोडंसं ओलसर होण्यासाठी पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं. आता ही स्टफिंग आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व वांगे भरून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने सर्व वांगी भरून झालीत आपली. आता फोडणी करून घ्यायची. त्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवले, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की लसूण टाकायचे आपल्याला. लसूण मस्त ठेचून टाकायचा, त्याच्यामुळे भारी त्याचा फ्लेवर उतरतो. थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं आणि जिरे टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये भरलेली वांगी ठेवायची आपल्याला.
आणि जो मसाला उरला असेल तो सुद्धा आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी शिजू द्यायचे, पण लक्षात ठेवायचे अधनमधनं हलवायची पण आहे. बघूया, बघू शकता आपली भाजी आता तयार झाली आहे. मस्तपैकी वांगे शिजलेत आपले. भरलेले वांग्याची चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. नक्कीच बनवून बघा, खूप आवडेल. कशी झाली ते कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.